नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत 55 विविध पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 जून 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 18,000 ते 60,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण काही आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर स्तरावरील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 जून 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला समक्ष जाऊन शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर कार्यालयातील राष्ट्रीय आरोग्य अभियाना विभागात जाऊन सादर करायचे आहे. या अर्जासोबत तुम्हाला शैक्षणिक पात्रतेच्या छायांकित प्रती म्हणजे झेरॉक्स अटेस्टेड कॉपीज आणि DD सोबत जोडून सादर करायचा आहे. यामध्ये मेडिकल ऑफिसर, स्टाफ नर्स आणि MPW mail या पदांच्या वॅकन्सी असणार आहे. मेडिकल ऑफिसरसाठी जर तुमचे MBBS, BMS झालेलं आहे तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. टोटल 18 वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील या ठिकाणी दिलेलं आहे आणि यासाठी 60,000 रुपये इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या पदासाठी मित्रांनो प्रत्येक महिन्याच्या 1 आणि 15 तारखेला उपलब्ध रिक्त पदानुसार इंटरव्ह्यू प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे प्रत्येक 1 आणि 15 तारखेला प्रत्येक महिन्याच्या या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार आहे. बाकीचे जे दोन पदं आहे, स्टाफ नर्स आणि MPW, यामध्ये तुम्ही बघू शकता स्टाफ नर्स या पदासाठी JNM किंवा BSc nursing तुमचं झालेलं असावं. टोटल 18 पदं या ठिकाणी असणार आहे आणि ज्यासाठी 20,000 रुपये पर मंथ इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. तर MPW mail या पदासाठी 12वी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. टोटल 19 वॅकन्सी आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. या पदासाठी 18,000 रुपये पर मंथ इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. आणि या दोन्ही पदांसाठी मित्रांनो अर्ज करून तुम्हाला जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय राष्ट्रीय आरोग्य अभियान विभागातील आवक विभागाच्या कर्मचाऱ्यास आपले अर्ज सादर करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो या संदर्भाची अधिक माहिती तुम्हाला www.zpaurangabad.government.in किंवा www.aurangabad.government.in या संकेतस्थळावरती मिळणार आहे. या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील अर्जाचा नमुना दिलेला आहे, तिथून जाऊन देखील तुम्ही तो डाउनलोड करू शकणार आहात.
त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर अर्ज करण्याच्या काही सूचना आहे. या सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. यामध्ये अर्ज करताना जे अंतिम वर्षाचे मार्क तुम्ही टाकणार आहेत त्याची गुणांची टक्केवारी तुम्हाला अचूकपणे नमूद करायची आहे. जर ग्रेड सिस्टीममध्ये किंवा श्रेणी सिस्टीममध्ये तुमचे मार्क असतील तर त्या मार्काला तुम्हाला टक्केवारीमध्ये नमूद करणं अनिवार्य असणार आहे. तसं प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस म्हणजे इंटरव्ह्यूच्या वेळेस सादर करणं अनिवार्य असणार आहे. आता यामध्ये वयोमर्यादा तुम्ही बघू शकता. खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी या ठिकाणी 38 वर्ष तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी 43 वर्ष इतकं वयोमर्यादा असणार आहे. यामध्ये आरोग्य अभियानमध्ये कोणी कार्यरत असेल तर त्यांना 5 वर्षाची वयाची विशेष सूट देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. अटी आणि शर्तीमध्ये तुम्ही बघू शकता निव्वळ कंत्राटी स्वरूपाचे असं हे पद असणार आहे. अर्जदार जो आहे हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं असणार आहे. या पदासाठी सर्वप्रथम अर्जांच्या संख्येनुसार अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार आवश्यकतेप्रमाणे एका जागेसाठी 5 या पद्धतीचा अवलंब करून कौशल्य चाचणी व तोंडी मुलाखत घेऊनच गुणवत्तेनुसार निवड करण्यात येणार आहे. आणि या संबंधीची पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी जी आहे ती www.zpaurangabad.government.in किंवा www.aurangabad.government.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये एक उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज करू शकतो, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज करायचा आहे आणि प्रत्येक पदासाठी सेपरेट डिमांड ड्राफ्ट काढणं देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. अर्जदारांनी सर्वप्रथम A4 आकाराच्या कोऱ्या कागदावरती अर्ज करायचा आहे आणि या अर्जावरती संपूर्ण हे जे डिटेल्स आहे हे तुम्हाला नमूद करणं अनिवार्य असणार आहे. हे डिटेल्स जे आहे ते आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेवटी दिले आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो शैक्षणिक अर्हता आणि पात्रता संदर्भात तुम्ही या ठिकाणी बघू शकता कोणत्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं, त्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता या ठिकाणी वरती दिलेली आहे ती तुमची पूर्ण असणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये अंतिम वर्षामध्ये गुणांची टक्केवारी तुम्हाला अचूकपणे नमूद करायची आहे. त्यानंतर मित्रांनो अर्ज केल्यानंतर अर्जाची संपूर्ण छाननी प्रक्रिया या ठिकाणी NHM कडनं राबवण्यात येणार आहे आणि त्यानंतरच पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. यामध्ये जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर तसा अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये जर काही तफावत आढळली तर तुमची ही जी भरती प्रक्रिया आहे ही बाद करण्यात येणार आहे. त्यानंतर MSCITचं प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा तपशील देखील तुमच्याकडे म्हणजे तसं प्रमाणपत्र देखील तुमच्याकडे असणं अनिवार्य असणार आहे. नंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला ठिकाणी जोडायचं आहे, याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो डाउनलोड करून तुम्ही तो भरून अर्जासोबत या ठिकाणी सादर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो अर्ज शुल्कमध्ये तुम्ही बघू शकता सर्वसामान्य म्हणजे खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 500 रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी मात्र 250 रुपये इतका डिमांड ड्राफ्ट काढणं अनिवार्य असणार आहे आणि हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला अर्जाबरोबर जोडायचा आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला statutory deduction NHM district end health या नावाने काढणं अनिवार्य असणार आहे. निवड प्रक्रियेमध्ये तुम्ही बघू शकता यामध्ये पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील तुमचे जे गुण आहे, म्हणजे अंतिम वर्षाला तुम्हाला जे मार्क मिळाले त्या मार्कासाठी 50 गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. जर तुम्हाला 70 मार्क अंतिम वर्षाला म्हणजे 70% मिळाले असतील तर त्या ठिकाणी 35 मार्क तुमच्या ठिकाणी पकडले जाणार आहे. त्यानंतर पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतापेक्षा अधिक अर्हता तुमच्याकडे असेल, जसं स्टाफ नर्स या पदासाठी समजा GNM गरजेचं आहे, परंतु तुमच्याकडे अतिरिक्त शिक्षण आहे जसं BSc nursing आहे, तर त्यासाठी तुम्हाला 20 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये BSc नर्सिंगला तुम्हाला किती पर्सेंटेज आहे त्याच्या 20% मार्क तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि संबंधित क्षेत्राचा जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर त्यासाठी 30 गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. प्रत्येक एका वर्षासाठी 6 गुण या ठिकाणी मिळणार आहे. अशा 100 गुणांची ही तुमची चाचणी या ठिकाणी आपण म्हणू शकतो होणार आहे आणि याच्यातनंच तुमची निवड केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो जे तुमचे अर्ज आहे त्या अर्जाची छाननी करून त्याची गुणांकन पद्धतीने मुलाखतीद्वारे किंवा लेखी व मुलाखतीद्वारे तुमची या ठिकाणी निवड होणार आहे. याचे सर्व अधिकार जे आहे ते NHM यांच्याकडे असणार आहे. जर अर्ज तुमचे जास्त आले तर या ठिकाणी लेखी परीक्षा देखील घेणे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये मित्रांनो 1:3 किंवा 1:5 याप्रमाणे पुढच्या प्रक्रियेसाठी म्हणजे निवड जी आहे तुमची मुलाखतीसाठी होणार आहे, हे देखील तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवायचं. बाकी काही सर्वसाधारण सूचना आहे या तुम्हाला पूर्णपणे वाचून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेत तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. यामध्ये अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. A4 साईजवरती तुम्हाला हा अर्जाचा नमुना अशा पद्धतीने बनवायचा आहे आणि याबरोबर तुम्हाला DD जो दिलेला आहे तो DD जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन सादर करायचा आहे. यामध्ये हे प्रतिज्ञापत्र असणार आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडणं अनिवार्य असणार आहे. बाकी हमीपत्र, त्याच्यानंतर नकारपत्र हे देखील तुम्हाला या ठिकाणी सादर करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेत तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.